पोळी, भाकरी, भातासोबत खाता येणारे, तोंडाची चव वाढवणारे, ताटाची शोभा वाढवणारे, भाजीला काही नसेल तेव्हा झटपट करता येतील असे ठेच्याचे 2 प्रकार करणार आहे. फ्रीजच्या बाहेर 2 दिवस, फ्रीजमध्ये 8 दिवस टिकणारे. 2 गाजर धुवून साल काढून किसून घेतलेला आहे. गाजर तुम्हाला ठेचा जेवढा करायचा आहे त्यानुसार तुम्ही गाजराचं प्रमाण घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणीच्या पाकळ्या घालून पाणी न घालता मिक्सरला दरदरीत असं फिरवून घ्यायचंय. मिरच्या तुम्ही जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं गाजर आहे ते घालून घ्यायचंय. गाजर मिक्सरला फिरवताना थोडं थोडं घेऊनच फिरवायचंय. गाजर जास्त फिरवायचं नाही, तर ते थोडंसं असं जाडसरच हवं आहे. गाजर मिक्सरला फिरवताना जास्तीचं अजिबात फिरवू नका. मिक्सरला गाजर जास्तीचं फिरवलं की तो ठेचा खायला एवढा चांगला लागत नाही. एकदम बारीक जी किसणी येते तशी किसणी तुमच्याकडे जर असेल ना, तर त्या बारीक किसणीवरती गाजर किसून घेतला तर त्याचा किस एकदम बारीक असा होतो. तशी किसणीवरती गाजर किसून घेतलात ना, मग तसा किस मिक्सरला फिरवू नका. मी इथे लोखंडी तवा घेतलाय, तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. 1 चमचा तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतले. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये मिक्सरला फिरवलेल्या मिरची आणि लसूण आहे ते वाटण घालून घेतलंय. अर्धा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचे. असं चांगलं परतून घेतलं की मिरची आणि लसूणचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. गाजराचा ठेचा चवीला छान लागतो. इथे मी मिक्सरला फिरवलेलं गाजर आहे ते घालून घेतले. गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम कमीच ठेवायचं. गाजर चांगलं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचंय. मीठ आधी घालायचं नाही. मीठ आधी घातलं तर गाजराला आपलं असं पाणी येतं, अजून गाजराला पाणी सुटेल आणि हा ठेचा चिकट असा तयार होईल. ह्यासाठी गाजर 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. गाजर मी इथे 3 मिनिटं चांगलं परतून घेतलंय. तुम्ही बघाल तर तुम्हाला गाजराचा किस एकदम मोकळा झालेला दिसत असेल. असा गाजराचा किस मोकळा झाला की नंतरच ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय. कोणतेही जास्त मसाले न घालता अगदी हा झटपट होणारा ठेचा आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. कधी भाजीला काही नसेल, गाजर घरात असेल तर तुम्ही हा ठेचा करून अगदी झटपट खाऊ शकता. आता इथे गाजर चांगलं परतून कोरडं झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि कोथिंबीर घालून अर्धा मिनिट मी चांगलं परतून घेतलंय. अजून आपल्याला ह्याची चव वाढवण्यासाठी आणि हा ठेचा चांगला चटपटीत लागण्यासाठी यामध्ये अजून एक पदार्थ घालायचा आहे. गॅस बंद करायची आणि नंतर घालून घ्यायचा आहे. मी आता इथे मीठ आणि कोथिंबीर मिक्स करून घेतले. गॅस इथे बंद करून घेतली.
अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. लिंबाचा रस जास्त घालायचा नाही, अगदी अर्धा चमचा 2 गाजरासाठी पुरेसा आहे. तुम्हाला लिंबाचा रस तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. लिंबाचा रस घातल्यामुळे हा गाजराचा ठेचा अगदी चटपटीत असा तयार होतो. तुम्हाला जर आवडत असल्यास ह्या ठेच्यामध्ये चिमूटभर साखर घातली तरीसुद्धा चालेल. मी यामध्ये साखर घातलेली नाही. गाजरसुद्धा आपली अशी गोड असतात, त्यामुळे हा ठेचा छान चटपटीत असा तयार होतो. रेसिपी ठेच्याची आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. प्रकार दुसरा, अर्धा चमचा तेल गरम केलेला आहे, त्यामध्ये 6 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण, मिरची आणि जिरा आहे ते हलका असा रंग बदली होईपर्यंत 1 मिनिटभरच परतून घ्यायचे आहे. मिरची आणि लसूण ह्याचा हलका असा रंग बदली झाला की ह्यामध्ये मूठभर अशी कोथिंबीर घालून ती सुद्धा परतून घ्यायची. नंतर गॅसचा वापर करायचा नाही. लसूण, मिरची, जिरं आणि कोथिंबीर आहे ते परतून घेतली. ते कच्चं राहू नये. ठेचा अगदी चवीला छान व्हावा ह्यासाठी मी चांगलं मिनिटभर असं हे परतून घेतलेलं आहे. कोथिंबीर आम्ही परतून घेतली. गॅस बंद करून हे थंड करून तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण पाण्याचा वापर अजिबात करत नाही. ह्यासाठी हे ठेचे फ्रीजच्या बाहेर 2 दिवस छान राहतात. फ्रीजमध्ये तुम्ही 7 ते 8 दिवस ठेवलात तरीसुद्धा छान राहतात. मिक्सरचं भांडंही कोरडं आहे आणि ह्यामध्ये हा ठेचा थंड झाल्यावरती घालून घेतला. मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. दुसरा प्रकार करत आहोत तो म्हणजे मुळ्याचा ठेचा. मुळा कधी-कधी जास्त असतो. भाजी आपण करतो पण जास्तीचा जर खाली मुळा असेल ना, तर तो काय करायचा प्रश्न पडतो. त्यावेळेस तुम्ही असा मुळाचा ठेचा करू शकता. मुळासुद्धा मी धुवून साल काढून किसून घेतला. मुळा मिक्सरला फिरवताना जास्त फिरवायचा नाही. मिक्सर चालू बंद करत 1 ते 2 वेळाच मिक्सरला मुळा फिरवायचा आहे. थोडासा जाडसर असाच तो राहू द्यायचा आहे. मुळा मिक्सरला फिरवून घेतलाय, तुम्ही ते बघू शकता. थोडासा जाडसर असाच आहे. असा ठेचा खायला छान लागतो. मिक्सरला जास्त मुळा फिरवून घेतला तर एकदम बारीक असा तो होईल आणि मग ठेचा एवढा खायला चवीला चांगला लागणार नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मुळ्याचा ठेचा करत आहात तर त्यावेळेस तुम्ही मिरच्या घालताना मिरचीचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमीच ठेवा. मुळासुद्धा थोडासा तिखट असा असतो, ह्यासाठी आधीच मिरच्याचं प्रमाण थोडंसं कमी करा. मिरच्या जास्त घातला तर हा ठेचा जास्तीचा तिखट असा तयार होईल.
सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुळाचा ठेचासुद्धा आपण शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे, लिंबू पिळून घातलेला आहे. चटपटीत असा तयार होतो. हा सुद्धा तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. पहिल्यांदाच रेसिपी तुम्ही पाहत असाल, तुम्हाला माझ्या ठेचाची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.